केली नाही. आज चार महिने झाले आमच्या हाल चालले.
काय झालंय मला ना नेमकं सांगा, काय प्रकरण आहे?
अहिल्यानगरच्या शेजारी आमचं एक निंबोडी गाव पाच किलोमीटर अंतरावर, आणि ती आमची नोंद आमच्या घर होतं ना राहतं त्या घरावरती काहीतरी नोंद होती वाटतं.
हं,
पूर्ण निंबोडी म्हणजे तीन चार गावची काहीतरी हद्द आमच्या नावावर होती आजोबांच्या.
हं,
आणि तो समोरचा सरपंच आहे तो लय पैशावाला आहे आणि त्याने आमच्यावर अत्याचार चालवलाय.
हं.
त्याने आमचे राहते घर पाडले आणि माझे वडील वारस असून वारस लावले नाही सिटी सर्वेला आणि चुलत्याकडून खरेदी घेतली. आणि आम्ही बाया माणसं आम्हाला म्हणला तुमचे पण नोंद लावून देतो म्हणलं, तुमचे वडील नाही ना म्हणून नोंद लावून देतो.
बरं.
आमची सही घेतली त्यांनी मान्यतादार म्हणून आणि सगळं हडप केलं. आणि काय माहिती आम्हाला एक रुपया न देता त्यांनी सगळ्या नोंदी लावून घेतल्या.
तुमचं नाव काय?
कराळे, निंबोडीचे कराळे आहेत आम्ही.
कराळे.
हो.
बरं बरं.
आणि न्यूजवाल्यांना पैसे देतो, पोलिसांना पैसे देतो. या चार महिने झाले त्याच्यावर काही सुद्धा कारवाई झाली नाही नगरमध्ये. पोलीस तर कोणीच नाही. एस पी ऑफिसला आम्ही दहा बारा वेळा चक्रा मारल्या.
काय नाव आहे त्याचं?
जयराम कचरू बेरड म्हणून सरपंच आहे तो. आणि कार्य म्हणजे असं पैशावाला एक क्रेशर ब्रेशर चालवतो, पण तो पैशाच्या जोरावर पण आमचा जीव घेतो का पर आम्हाला त्यांनी एकदम हाणलं मारलं सुद्धा बाया माणसांना त्यांनी भरपूर.
अ, तुमचं ग- गावठाणमध्ये जागा का क- जागा कशी आहे तुमची ती सांगा मला.
आमच्या गावठाणमध्ये नाही, आमच्या वडिलोपार्जित बेचाळीसावे वारस आहेत माझे वडील इथं ग्रामपंचायतला आमची वडिलोपार्जित जमीन आहे.
बर बर बर. उतारे आहे तुमच्याकडं?
हो, उतारे बितारे सगळे. आणि विषय असा आहे की आमच्या गावावर ह्या दोन चार गावांचे जेवढे प्रॉपर्टी आहे ना शेतीची, ती काय माहित कुठून आली आमच्या नावावर, आजोबांच्या नावावर नोंद होती सिटी सर्वेला, तशी नोंद आहे. आणि तो सिटी सर्वेवाल्यांना पण पैसे दिले, ते साहेब लोक सगळे मॅनेज करून घेतले त्यांनी. तर ते लोकांना आमची प्रॉपर्टीची फाईल द्यायला तिथली.
आणि किती लोकांवर कारवा असं अत्याचार केलाय, अन्याय झालाय?
आमच्या माझी आई, मी, माझी भाऊजाई, आमचं पूर्ण घर आणि ही प्रॉपर्टी आहे ना माझ्या तीन आजोबांच्या नावची आहे, तसे कागदपत्र आहे, तर सगळं काही आहे. पण तो म्हणजे दहशतीच्या नावाखाली त्यांनी हुकुमशाही केल्यावानी आमच्या राहत्या घरातून आम्हाला बाहेर काढलं आणि आमच्या पसाऱ्याची सुद्धा तोडफोड केली त्यांनी, काही सुद्धा शिल्लक ठेवलं नाही. पण आहे ना त्यांनी पोलीस लोक सगळे मॅनेज केलेले आहेत.
अ, सरपंच ताई ऐका ना, सर अ, ते तुमचं एकट्याचं घर त्यांनी बरबाद केलंय का अजून कोणी याच्यामध्ये पीडित आहे?
ते नाही नाही त्याच्यात काय व्हायचं, माझे चुलते काके जे होते ना, शेती आमची जवळच गावाजवळ अर्धा किलोमीटर मळा आहे, तिथपर्यंत ती काहीतरी नोंद आहे, ते मळ्यांनी राहतात आणि घर फक्त आमचं एकट्यांचं होतं त्या प्रॉपर्टीमध्ये तिथं, आणि ते घर पाडलं त्यांनी आमचं.
हं, हं.
हो. आणि आरसीसी घर होतं, कोणी पाडतं का त्यांनी आरसीसी घर पाडून त्यांनी.
ऐका ना, ते हे सगळं सुरळीत करतो, हा कॉल व्हायरल करू का?
हा
हा विषय घेतो मी पण हा.
हो करा, हो मीडियावर गाजवा, कारण की हे प्रकरण खूप मोठं आहे. पण त्यांनी पैशाच्या दबावाखाली दाबलं हे अहिल्यानगरमध्ये, ते पूर्ण महाराष्ट्रात गाजल असं प्रकरण आहे. याच्यावर काहीतरी करा साहेब तुम्ही.
हं.
आमचे खूप हाल. मी भरपूर ठिकाणी फोन केले मस्त बरं का, पण मला काही, मी तुमचे व्हिडिओ बघितले होते मोबाईलवर. पण ऐन
अहिल्यानगर अहिल्यानगरमध्ये तालुका सांगा कोणता आहे मला परत.
तालुका पण नगरच आहे आम्हाला.
नगर तालुका आहे. आणि गाव परत परत सांगा गाव.
हो, निंबो गाव निंबोडी आहे आमचं, नगर हद्द म्हणून गाव आहे आमचं. नगर हद्द म्हणूनच आमची प्रॉपर्टी आहे ना नगर जिल्हा परिषद मध्येच मोडते आमची जागा जमीन सगळं.
हम्म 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 हम्म. बर बर बर.
आणि त्यांनी ना हे जे तीन चार गावच्या लोकांच्या शेतीच्या नोंदी आहेत ना, त्या आमच्या म्हणजे निंबोडी गावात निघतात ना तलाठी, ग्रामसेवक, हे सगळे त्याला साथीदार येत हे आणि सिटी सर्वेवाले
हम्म. हां. आ- आता आता ऐका ना, कॉल व्हायरल झाल्यानंतर तो तुम्हाला ध- धाक दपटशा किंवा तुम्हाला त्रास देणार नाही ना?
नाही द्यायला तो त्याचा त्रास मी असाच सहन करू राहिले. ते आम्हाला रस्त्याने सुद्धा जाऊन द्या. आमच्या वडिलोपार्जित जमीन असून आमचा रस्ता बंद केला, खूप मारहाण केली त्यांनी आम्हाला.
हां.
आम्ही सिव्हिलला सुद्धा पाच दिवस ऍडमिट होतो. आमचा मस्त करतोय तो, पण कॉल व्हायरल करा तुम्ही, हा करा,
हम्म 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 हम्म.
कारण की त्याच्या अत्याचाराला असं जे मरायचं तर असं मेलेलं बरं ना मग.
हम्म हम्म हम्म.
हा दबाव खाली का मराव यांनी? एवढं चार गावची नोंद तुझ्या नावावर, तुला घ्यायचं होतं तर घ्यायचं होतं. आमचे घरं बिरं पाडले, फसवणार. माझे वडील मेन म्हणजे यांनी दोन हजार चौदाला गायब केले आणि तिथून पुढे हा प्रकार सुरू केलाय त्यांनी. हा आता सध्याला माझे वडीलच गायब केले त्यांनी डायरेक्ट.
आणि तुमच्या मागं का लागलाय तो? तुमच्याच फक्त मागं का लागलाय?
अहो मग सांगते ना, आमचं घर होतं तिथं, त्यांनी आता चार महिन्यापूर्वी आपलं सात ऑक्टोबरला माझं घर पाडलं त्यांनी. तिथं दोन जेसीबी, दोन डंपर, एक ट्रॅक्टर आणला, तीस माणसं आणले आणि खूप त्यांनी असा थरार केला. इंग्रजांच्या काळात आणि कधी घडलेलाच नसेल पुढे असा थरार केलेला आहे निंबोडीत. पण आता पैशाच्या जोरावर त्यांनी दाबलंय प्रकरण.
चला, तिथे आहे ना सामाजिक कार्यकर्ते अहिल्यानगरमध्ये, ते पण तुमच्या मदतीला पाठवतो आणि हा कॉ कॉल मी व्हायरल करतोय.
हा हो हो चालतंय, ठीक आहे साहेब. मी तुमचे व्हिडिओ पाहिले होते म्हणून तुमचा नंबर भेटला मला आता, म्हणून मी तुम्हाला कॉल केला.
हम्म.
काही करा पण आम्हाला मदत करा. आणि हे प्रकरण आहे खरंच महाराष्ट्रभर तुम्ही सगळे कागदपत्र चेक करा आणि मग करा.
हम्म.
तसं माझ्यावर बी भरवसा नका ठेवू, तुम्ही कागदपत्र चेक करा सगळे.
ठीक आहे, ऐका, सामाजिक कार्यकर्ता म्हणून ना माझ्या परीने माझी म्हणजे जेवढं करता येईल तेवढं मी तुमच्या तुम्हाला सहकार्य करतोच.
हो हो
आणि प मला पोलिसांशी पण बोलणं करून द्या, तिथं पोलीस स्टेशनला जा, त्यांच्याशी पण बोलणं.
हो हो हो. पोलिसांचं आहे ना, आता त्या पोलिसांनी तर इतका त्रास दिला आम्हाला, तुम्हाला काय सांगू. रात्रीचे बारा बारा वाजेपर्यंत बाया माणसांना त्यांनी म्हणजे नाही का आमचं घेतो केस घेतो केस. एस पी साहेबांनी फोन केला का तिकडून, त्यावेळेस गेलो आम्ही.
हां.
एस पी साहेबांनी म्हणले यांची तक्रार घ्या, ती पण पंचवीस दिवसांनी तक्रार नोंदवली यांनी ह्या पी आयनी भिंगारच्या. तो मुलगीर साहेब आहे ना, तो स्वतः रस्त्यावर येऊन आमच्या बरोबर भांडायचा, कारण की तो समोरचा क्रेशर चालवतो, तो त्याला हप्ते देतो दोन लाख रुपये महिना. मग आमच्या गरिबांनी कुठं जायचं, कुठं न्याय मागायचा?
काय नाव आहे पी आयचं, ए पी आयचं नाव सांगा मला.
जगदीश मुलगीर साहेब मुलगीरकर आणि तो डेप्युटी का काय म्हणतात ना एस पी ऑफिस मध्ये ते अं, दिलीप टिपरसे म्हणून येतात त्यांच्याकडे जिल्ह्याचं हे असं उप एस पी आहेत ते, त्यांनी सुद्धा आमच्यावर अन्याय केलेला आहे.
डेप्युटी, हां, ठीक आहे.
हा, दिलीप आप टिपरसे म्हणून येतं ते.
करतो ताई, माझ्या परीने ना जेवढी मदत करता येईल तेवढी करतो आणि तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो.
हो
शीतलताई गोरे या सामाजिक कार्यकर्ता आहे, त्यांना ओळखता का?
हो हो हो, ते आलते ना माझ्या मदतीला, त्यांनी मला खूप मदत केली. ते माझ्या घरी येऊन गेले, त्यांनी माझी परिस्थिती बघितली, माझा पसारा बघितला, त्यांनी माझ्या गावातल्या घराला त्यांनी कुलप लावलेत, माझ्या माझ्या स्वतःच्या घराला उतारे स्वतःच्या नावचे करू करू घेतले त्यांनी.
हं.
तुम्ही एकदा चौकशी करा.
आता शीतलताई आणि मी दोघं पण येऊन जातो परत आणि तुम्हाला मदत करतो.
हो हो, रात्री शीतलताईचं आणि माझं बोलणं पण झालं होतं.
हं, ठीक आहे, करतो मी मदत तुम्हाला.
हो हो, ठीक आहे.
हो.